हॅलो नमस्कार, मी मनीषा. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज व्हिडिओ असा आहे की म्हणजे तुमच्या प्रत्येकाला जर ब्लाऊजची शिलाई खूप सारी द्यावी लागत असते प्रत्येकाला, आणि प्रत्येक साडीवरचं ब्लाऊज शिवायचं म्हणलं की आपल्याला 200 ते 300 रुपये खर्च करावे लागतात. तर कमीत कमी आपल्याकडे ब्लाऊज कोणते असले पाहिजेत आणि प्रत्येक साडीवर मॅचिंग होते ना असे आपण ब्लाऊज फक्त 3-4 ब्लाऊज आपल्याकडे असले पाहिजेत आणि प्रत्येक साडीवर मॅचिंग होतात आणि आता खूप ट्रेंडमध्ये आहे सध्या ते. तर तेच तुम्ही ब्लाऊज शिवा आणि तेच तुमच्याकडं ते ब्लाऊज असायलाच पाहिजेत, जेणेकरून तुम्ही प्रत्येकच साडी आता आणली आणि मला लगेच साडी वेअर करायची आणि काय होतं ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिचिंग करायला टाकतो तर प्रत्येक लगेचच आपल्याला ते ब्लाऊज भेटत नाही. तर मग अशा वेळी आपल्याकडे ब्लाऊज कोणते असायला पाहिजेत, आपल्याकडे ठराविक ब्लाऊज आपल्याकडे असले पाहिजेत. तर ते माझ्याकडे सुद्धा आहेत, मी सुद्धा टीचिंग करते परंतु माझे ब्लाऊज वेळेवर होत नाहीत आणि मग मी ते वेअर करण्यासाठी मी सुद्धा माझ्यासाठी ते ब्लाऊज शिवून ठेवलेले आहे, जेणेकरून आपल्याला पटकन आपली नवीन साडी घेतली की त्या साडीवरती मॅचिंग होते नशील असे ब्लाऊज मी माझ्याकडं आहेत. तर ते तुम्हाला कोणते ब्लाऊज आहे तर ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागच्या कॅमेऱ्याने मी तुम्हाला हा ब्लाऊज दाखवते सगळे. तर हे पाहू शकता, आता हे जे सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलेलं आहे याची 3/4 बाही आणि सिंपल ब्लाऊज शिवायचे, फॅन्सी ब्लाऊज शिवायचे नाही जास्त, सिंपल जर गोल गळे माझे जास्त शक्यतो माझ्या ब्लाऊजवरती गोलच गळे असतात आणि त्याला लेस वगैरे जास्त टाकायची नाही, कारण जेणेकरून प्रत्येकच साडीवर आपल्याला हे मॅचिंग करायचं. तर मग हे पिंक ब्लाऊज आहे, पिंक तुम्हाला तर माहीत आहे वेलवेट ब्लाऊज आहे आणि अक्षरशः हे ब्लाऊज जे आहे तर ते काठापदराच्या साडीवर सुद्धा मॅचिंग होतं. तर हे सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजे हे ब्लाऊज. तर मी ह्याची 3/4 बाही आणि ह्या अशा पद्धतीने याला टीच केलेलं आहे. तर हे खूप साऱ्या साड्यावर मॅच होतं आणि आपल्याला माहीत आहे प्रत्येकच साडीमध्ये गुलाबी कलर आपल्याकडे असतो आणि तो गुलाबी कलरमध्ये हा मॅचिंग होतो आणि वेलवेटचं ब्लाऊज शक्यतो आता खूप ट्रेंडमध्ये आहे. तर मी दुसरं ब्लाऊज दाखवते ते म्हणजे हे, आणि हे खूपच भारी आहे कारण जेणेकरून आपल्याकडं रेड कलरची सुद्धा साडी असते, ऑरेंज कलरची, व्हाईट कलरच्या साडीवर सुद्धा खूप सुंदर दिसतं, ग्रीन कलरचा पण आहे आणि ब्लू पण आहे आणि ब्लू पण वाटतो म्हणजे सॉरी ग्रीन पण वाटतो आणि थोडासा काळपट पण वाटतो ब्लाऊज हा. तर हा ब्लू ग्रीन आहे कलर आणि खूप सुंदर आहे. याला पण सुद्धा मी सिम्पल टीच केलेला आहे. सिम्पल म्हणजे अगदी गोल गळा आणि फोरटक्स ब्लाऊज आहे फ्रंट साईडनी. तर हे पाहू शकता फक्त नोट टाकलेल्या, त्याला लेस वगैरे काहीच लावलेली नाही. आपल्या ब्लाऊजला लेस शक्यतो लावायची नाही, कारण लेस जर आपण लावली तर आपल्या ब्लाऊजला असे बॅक साईडनी असं ॲक्टिव्ह दिसत नाही. तर त्यासाठी हा ब्लाऊज मी टीच केलेला आणि हा खूपच भारी आहे सगळ्यापेक्षा. हे पाहू शकता तुम्ही किती कलर आहे त्याच्यामध्ये आणि हा एक जरी तुमच्याकडे ब्लाऊज असला ना हा तरीसुद्धा बऱ्याचशा साड्यावर हा मॅचिंग होतो आणि या काठापदराच्या साड्यावर सुद्धा चालतो हा ब्लाऊज. हा ब्लाऊज खूपच भारी आहे.
हा सुद्धा वेल्वेटचा ब्लाऊज आहे आणि हे अशा पद्धतीने हे झालेलं. आता दुसरा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. हा म्हणजे ब्लॅक कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज. तर हा सुद्धा खूप साऱ्या साड्यावर मॅचिंग होतो, तुम्हाला तर माहीत आहे. हा सुद्धा खूप चालत आहे सध्या तरी. तर याला सुद्धा मी 3/4 बाहीमध्ये शिवलेला आहे आणि सिम्पलच आहे. हे सुद्धा गोल गळा शिवलेला आहे. मी प्रत्येकच ब्लाऊजचे मला शक्यतो जास्त गोलच गळे आवडतात. तर हे पाहू शकता सिम्पल आहे हा सुद्धा, सिम्पल गोल गळा आहे आणि याला सुद्धा मी नोट टाकलेला आहे. प्रत्येकच ब्लाऊजला मी नोट आणि सिम्पल गोल गळा हा टाकत असते, तर खूप छान दिसते गोल गळेच. तर हा सुद्धा म्हणजे खूप साड्यावर मॅचिंग होतो. ब्लॅक कलर तर खूपच साड्यावर होतो, पण जेणेकरून ज्यांना आवडत नाही तर तो ब्लू कलरचा ब्लाऊज आपण घ्यायचा. तर दुसरं ब्लाऊज आहे हे ग्रीन कलरचं ब्लाऊज, हे सुद्धा खूप सुंदर आहे कारण की खूप साऱ्या साड्यावर मॅचिंग होतं. आणि हा मी 250 रुपयाचा ब्लाऊज पीस घेऊन शिलाई केलेला आहे. हा सुद्धा सिम्पल मटका गळा मी हा टीच केलेला आहे. तर तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता सिम्पल माझे पूर्ण हा ब्लाऊजचे सगळे गळे जे असतात ना तर ते सिम्पल असे गोल आणि डीप असतात. तर त्याच्यामुळं काय होतं आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आणि आपल्या बॅक साईडनी खूप भारी वाटते. तर हे ब्लाऊजसुद्धा खूप साऱ्या साड्यावर मॅचिंग होतं आणि काठापदराच्या साड्यावर खूप चालतं, कारण काठापदराच्या साड्यावरचे बरेचसे ब्लाऊज ग्रीन कलरचे असतात. बरेचसे शेड जे असतात आपल्या तर ग्रीन कलरचे शेड आपल्या काठापदराच्या साडीमध्ये असतात. तर मी यालासुद्धा 3/4 बाहीमध्ये स्टिच केलेला आहे आणि सिम्पल ब्लाऊज आहे हे सुद्धा. आता जे सेकंड ब्लाऊज आहे ते म्हणजे लास्ट, आणि हे सुद्धा एवढं भारी ब्लाऊज आहे. हे घागऱ्यावर सुद्धा मॅच होतं आणि खूप साऱ्या साड्यावर मॅचिंग होतं. हे पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये सुद्धा खूप सारे कलर आहेत. ग्रीन कलर आहे, येलो कलर आहे, रेड कलर आहे, पिंक कलर आहे, खूप सारे कलर आहे त्याच्यामध्ये आणि गोल्डन कलरसुद्धा आहे. तर यालासुद्धा मी सिम्पल असं टीच केलेला आहे आणि सिम्पल म्हणजे मटका गळा टाकलेला आहे यालासुद्धा. तर तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने यालासुद्धा आपण मटका गळा आपण टाकलेला आहे. आणि याची काय केलेलं मी की याची जी डिझाईन आलेली बॅक साईडनं इथं, तर मी ॲक्च्युअली इथंच घेतलेली आणि मग त्याला थोडासा आकार देऊन असं लेसचं हे जोडून घेतलेलं. तर त्याच्यामुळे एवढी भारी फिनिशिंग दिसते याची आणि ज्यावेळेस आपण वेअर करतो ना तर खूपच भारी दिसते हे ब्लाऊज. तर हा सुद्धा मी विकत कपडा घेतलेला, म्हणजे ब्लाऊज पीस घेऊन हा सुद्धा मी शिवलेला. म्हणजे एवढे जर तुमच्याकडे ब्लाऊज असतील ना तर तुमच्या हर एक साडीवर तुम्हाला ब्लाऊज म्हणजे कोणती सगळेच ब्लाऊज शिवण्याची गरज नाही आणि एवढे भारी दिसतात. आणि विशेष म्हणजे 3/4 बाही आपण स्टिच करायची, जेणेकरून खूप आता ट्रेंडसुद्धा आहे आणि छान पण वाटती. तर माझ्या बरेचसे साड्यावरचे ब्लाऊज जे असतात तर ते 3/4 बाहीमध्येच आहेत आणि खूप सारे ब्लाऊज आहेत. तर एवढे ब्लाऊज मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत. तर फ्रेंड्स, कसा वाटला हा आपला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स, बाय बाय.